नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या वेतन निवृत्ती वेतनात 35% वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवा वेतन आयोगामध्ये कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या वेतन पेन्शनमध्ये 20 ते 35% पर्यंत वाढ होऊ शकते. सदर पगारवाढ ही दिनांक 1 जानेवारी 2026 पासून सुधारित वेतन संरचना नुसार लागू करण्यात येणार आहेत, ज्यामध्ये वेतन फरक देखील समाविष्ट आहे. यामुळे सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना पगारामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये नेमकी किती वाढ होणार? सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ ही फिटमेंट फॅक्टरवर आधारित असते. सातवा वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारवाढ करण्यात आलेली होती. तर आता सुधारित वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टरचा आकडा हा 2.15 ते 2.57 पट दरम्यान असण्याची चिन्हे दिसून येत आहे. नेक्स्टडिमचे संचालक रामचंद्रन कृष्णमूर्ती यांच्या मते फिटमेंटचा आकडा हा 1.9 ते 2.5 पट दरम्यान असू शकतो. तर NCJCM चे सचिव शिव गोपाल मिश्रा यांच्या मते फिटमेंट फॅक्टरचा आकडा हा 2.57 पट अथवा त्यापेक्षा अधिक असू शकतो. तर कर्मा ग्लोबल कन्सल्टिंग सोल्युशनचे MD Shri प्रतीक वैद्य यांच्या मते सदर फिटमेंटचा आकडा हा 1.83 ते 2.46 पट दरम्यान असू शकतो. वरील आकडेवारीचा विचार केला असता आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचारी पेन्शनधारकाच्या वेतन पेन्शनमध्ये किमान 20 ते 35% पगार वाढ होऊ शकेल. धन्यवाद.